मोहोळ मतदारसंघात राजन पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे यशवंत माने यांच्या सोबत असल्यानं माने यांचा विजय निश्चित मानला जात होता. पण महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजू खरे विजयी ठरले. राजन पाटील यांचे काही निर्णय माने यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. राजन पाटलांनी अप्पर तहसील कार्यालय हा मोहोळ शहरातून अनगर येथे हलवण्याचा प्रयत्न केला. हाच निर्णय यशवंत माने यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरल्याचं मत जाणकारांनी व्यक्त केलं. याशिवाय राजू खरे यांनी मागील तीन वर्षात मोहोळ मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्याच्या मदतीने लोकांची तसेच मतदारांची नाळ जोडल्याचं देखील त्यांना फायदा झाला असल्याचं पत्रकारांनी सांगितलं. असं असलं तरी हे यशवंत माने विद्यमान आमदार होते, त्यांची पकड मतदारसंघात नव्हती का, असा प्रश्न उपस्थित होतो. राजन पाटील यांना अनगर भागात मोठ्या प्रमाणात मानणारा वर्ग आहे. येथील मतदार हे नेहमीच राजन पाटलांच्या सोबत राहिल्याचे चित्र अनेक वेळा पाहायला मिळाले. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अनगर विरुद्ध मोहोळमधील इतर गावातील मतदार अशीच लढत पाहायला मिळाली. या लढतीत राजू खरे यांनी बाजी मारली. खरे यांना एक लाख पंचवीस हजार आठशे अडोतीस मतं मिळाली, तर यशवंत माने यांच्या पारड्यात पंच्याण्णव हजार सहाशे छत्तीस मतं पडली. या लढतीत राजू खरे तीस हजार दोनशे दोन मतांनी विजयी ठरले. यशवंत माने यांचा हा पराभव म्हणजे राजन पाटलांचा पराभव असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.